दिवाळीत मामाच झाला भाच्याचा वैरी, डोक्यात लोखंडी रॉड मारून घेतला जीव, परिसरात एकच उडाली खळबळ. डावरगाव फाट्याजवळ आढळला मृतदेह. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी दिली भेट. आज दिनांक 19 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास जालना जिल्ह्यातील भोकरदन येथे भोकरदन ते जालना या मुख्य रोडवर डावरगाव फाट्यावर एका 27 वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आला. याची माहिती भोकरदन पोलिसांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली, मृतदेहाची पाहणी केली. सदर मृतदेह हा परमेश्वर लोखंडे, वय 27 वर्ष, राहणार भोकरदन शहर असल्याचे समोर आले. पोलिसांनी याची माहिती तात्काळ अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांना दिली. यावेळी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत अप्पर पोलीस अधीक्षक नोपाणी यांनी तात्काळ फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी याची कसून चौकशी केली असता खून झाल्याचे समोर आले असून या ठिकाणी क्रुझर गाडी सुद्धा आढळून आली. यामध्ये सदर खून हा मयत परमेश्वर लोखंडे यांच्या मामाने व त्याच्या साथीदाराने केला असल्याचे समोर आले. काही जागेच्या वादावरून हा खून झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. यावेळी पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली असता हा खून अनिल कांबळे, अर्जुन रमफडे यांनी केला असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले असून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. खुनाचा तपास पोलीस करत आहेत. त्यांनी परमेश्वर लोखंडे याला का मारले, कुठे मारले, कसे मारले याचा शोध सध्या पोलीस घेत असून मात्र घडलेल्या घटनेमुळे संपूर्ण जालना जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीत मयत परमेश्वर लोखंडे यांच्या डोक्यात, पोटात व हातापायावर लोखंडी रॉडने जबर मारहाण करण्यात आली. त्याचे दोन्ही हातपाय मोडले गेले व त्याला मारून जालना भोकरदन या मुख्य मार्गावर डावरगाव फाट्यावर आणून टाकले. यामध्ये क्रुझर गाडी सुद्धा घटनास्थळावर आढळून आली असून पोलिसांनी तिला ताब्यात घेतले, कारण दिवसाढवळ्या हा खून झाल्याचे समोर आले. या प्रकरणी कसून चौकशी करण्याचे आदेश जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना दिली आहे. पोलीस या खुनाचा कसून शोध घेत आहेत.